निपाणी शहराचे एकोणीस लाख तेरा हजाराचे शिल्लकी अंदाजपत्रक सादर. निपाणी शहराच्या सर्वांगीण विकासाचा दृष्टिकोन ठेवून जनतेवर कोणताही अतिरिक्त बोजा न घालता विकासात्मक विचाराने निपाणी शहराचे एकोणीस लाख तेरा हजार आठशे एक्केचाळीस रुपयांचे शिल्लकी अंदाजपत्रक आज पालिकेचे सभापती डॉक्टर जसराज गिरे यांनी निपाणी नगरपालिका सभागृहात सादर केलं. म्युनिसिपल शाळा बांधकामासाठी एक कोटी पन्नास लाख, नवीन तलाव निर्मितीसाठी प्रोजेक्ट रिपोर्टकरता चाळीस लाख, दत्त फुले नाट्यगृह येथे मिनी फिल्टर प्लांट व सुशोभीकरणकरिता बावन्न लाखाची तरतूद करण्यात आली आहे. या अंदाजपत्रकाचे सर्व नगरसेवकांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत केलं. नगराध्यक्षा सोनल कोठाडिया, उपनगराध्यक्ष संतोष सांगावकर, पालिका आयुक्त दीपक हरती व सर्व नगरसेवकांच्या उपस्थितीत अंदाजपत्रक सादर करण्यात आले.
यावेळी कर, सरकारी अनुदान, कॅपिटल ग्रँट, इतर साधन असे बेचाळीस कोटी शहाण्णव लाख आठ हजार पाचशे एकोणनव्वद रुपये नगरपालिकेकडे जमा असून यामध्ये राजा शिवछत्रपती भवनसाठी पंच्याऐंशी लाख, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन जागेसाठी पंचेचाळीस लाख, सार्वजनिक रस्ते फुटपाथ गटारीसाठी एकतीस लाख पंच्याहत्तर हजार तर नवीनसाठी दोन कोटी पंधरा लाख, सार्वजनिक शौचालय दहा लाख, नवीनसाठी चोपन्न लाख, सार्वजनिक स्वच्छता घर कचऱ्यासाठी तीन कोटी बासष्ट लाख पन्नास हजार, शेड ब्याण्णव लाख, गटर घाण व स्वच्छता अडतीस लाख अडतीस हजार, पाणी पुरवठा चार कोटी सदतीस लाख छत्तीस हजार, नवीनसाठी एक कोटी सतरा लाख ऐंशी हजार, सार्वजनिक उद्यानासाठी दोन लाख, नवीनसाठी पंचवीस लाख, छत्रपती शिवाजी उद्यानवनातील एकर क्राफ्टकरिता एक कोटी पंचवीस लाख, म्युनिसिपल शाळा बांधकामाकरिता एक कोटी पन्नास लाख, नवीन तलाव निर्मितीसाठी प्रोजेक्ट रिपोर्टकरिता चाळीस लाख, दत्त फुले नाट्यगृह येथे मिनी फिल्टर प्लांट व सुशोभीकरण करण्याकरिता बावन्न लाख, शादी महलकरिता पंचवीस लाख अनेक विकासाच्या कामासाठी निधी अंदाजपत्रकात नमूद करण्यात आला आहे. एकूणच शहराचा सर्वांगीण विकास करताना जात, धर्म, पंथ किंवा पक्षपात न करता हे अंदाजपत्रक मांडण्यात आलं आहे. यामध्ये नागरिकांना कोणताही अतिरिक्त बोजा न घालता नागरिकांची काळजी घेण्यात आली असल्याचे सभापती डॉक्टर जसराज गिरे यांनी सांगितलं. यावेळी नगराध्यक्ष सोनल कोठडिया, उपनगराध्यक्ष संतोष सांगावकर, नगरसेवक बाळासाहेब देसाई, जयवंत भाटले, राजू गुंदेशा, शेरू बडेगर, अनिता पठाडे, संजय चव्हाण, शौकत मनियार, नीता बागडे यांनी प्रतिक्रिया व्यक्त करताना चांगले अंदाजपत्र मांडल्याचे सांगून सार्वजनिक विकास प्रक्रिया हाती घेण्यात आल्याचे सांगितले. नगरसेवक विलास गाडीवड्डर यांनी या अंदाजपत्रकातील सर्व तरतूद पूर्ण करण्यात येऊन शहराच्या विकासाच्या दृष्टीने त्या पूर्ण होतील असा विश्वास व्यक्त केला. यावेळी सर्व नगरसेवक, नगरसेविका, पालिका कर्मचारी व नागरिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.